श्री गणेशाय नमहा. कालेकर व कडलग परिवाराकडून आपणास सस्नेह निमंत्रण.
चिरंजीव विनय कैलासवासी भीमाबाई व महादू सावळेराम कालेकर यांचे नातू श्रीवसौ शोभा मच्छिंद्र कालेकर, राहणार साकोरी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे यांचे सुपुत्र.
ची सौका सुवर्णा श्रीमती गंगूबाई व कैलासवासी किसन मारुती कडलग यांची नात श्री सौ अंजना बाबुराव किसन कडलग, राहणार साकुर्डीवाडा, तालुका खेड, जिल्हा पुणे यांची सुकन्या.
यांचा शुभविवाह सोहळा रविवार दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी चार वाजून तीस मिनिट या शुभ मुहूर्तावर करण्याचे योजिले आहे.
विवाहस्थळ आराधना मंगल कार्यालय, मुक्काम पोस्ट बेल्हे, बेल्हे जेजुरी हायवे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
साखरपुडा, टिळा व हळदी समारंभ रविवार दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा ते बारा या वेळेत विवाहस्थळी.
निमंत्रक श्री मच्छिंद्र महादू कालेकर, चेअरमन, विविध कार्यकारी सेवा सोसायटी साकोरी, स्वराज्य गणेश मित्र मंडळ व समस्त कालेकर परिवार आणि आप्तेष्ट.